मित्रांनो, बिग बॉसचा जो हा पाचवा आठवडा होता ना, तो खूपच मस्तीने भरलेला होता. म्हणजे ह्यात प्रॉपर राडा पण होता आणि स्वतःची इंडिव्हिज्युअल मत पण होती आणि त्यासोबतच काही लोकांनी चुका पण केल्या आणि काही जण बरोबर पण होते. ह्याचा जो हिशोब आहे तो भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख तर काढणारच आहेत, पण ह्या आठवड्यात मी सुद्धा ठरवलंय की सदस्यांना रँकिंग द्यायच्या माझ्या मते. तर माझ्या मते सगळ्यात रँकिंग 1 नंबरला आहे अंकिता. अंकिता ना खूप छान खेळते, म्हणजे ती स्वतःचं इंडिव्हिज्युअल मत पण मांडते आणि ग्रुपसाठी पण लढते. आणि तिचा जो मॅनेजमेंट आहे ना, म्हणजे जेव्हा ती कॅप्टन होती तेव्हा तिने छान मॅनेजमेंट केले. तर तिचा तो मॅनेजमेंट आहे, ती समजूतदार आहे, तिला जिम्मेदारीची जाणीव आहे, तर ती माझ्यासाठी रँकिंग 1 वर आहे. सेकंड रँक आहे माझ्यासाठी पॅडी दादा. पॅडी दादा ना खूप म्हणजे असे फनी वे मध्ये, सार्कॅस्टिक वे मध्ये उत्तर देतात. म्हणजे ते चांगले पण आहेत आणि ते मतं पण मांडतात. तिथे त्यांना वाटेल की निक्की वगैरे कोणतरी चुकतंय तर तिला डायरेक्ट उत्तर न देता, आवाज न वाढवता एक सार्कॅस्टिकली मस्त आन्सर देतात. ते बघायला खूपच मजा वाटते, म्हणून ते माझ्यासाठी सेकंड रँकवर आहेत. थर्ड रँकवर आहे माझ्यासाठी सूरज. सूरज आधी नव्हता खेळत चांगला, पण आता त्याचा गेम खूपच सुधारत चाललाय. आधी त्याला गरज लागायची सदस्यांची कुठला टास्क समजण्यासाठी, आताही लागते, पण आता त्याला इतकी गरज नाही लागत. मेन म्हणजे आता त्याला मतं मांडायला कोणाची गरज नाही लागत. तो बिंदासपणे लढतो, बिंदासपणे खेळतो, स्वतःची मतं मांडतो, जिथे चूक असेल तिथं बोलतो वगैरे, स्वतःची स्टाईल वगैरे दाखवतो, म्हणून तो माझ्यासाठी थर्ड रँकवर आहे. फोर्थ रँकवर आहे माझ्यासाठी आर्या. आर्या पण स्टार्टिंगच्या आठवड्यात सगळ्यांना बालिश वगैरे वाटलेली, ती इंडिव्हिज्युअल मत नाही मांडायची, ती गप राहायची किंवा नाही बरोबर खेळायची किंवा सर्व तिचे डिसिजन असायचे ते बुद्धू वाटायचे. पण आता ती जरी तिने वाटतं म्हणजे ती मतं मांडते स्वतःची, पण ती तिच्याकडे कॉन्फिडन्स असतं की माझं जे आहे ते बरोबर आहे. आणि रितेश देशमुखने पण तिची तारीफ केलेली आणि ती खरंच आता निक्कीशी भिडते, चांगला गेम प्लॅन करते आणि खूप चांगले खेळायला लागले. म्हणून माझ्यासाठी फोर्थ नंबरवर आहे आर्या. फिफ्थ नंबरवर आहेत माझ्यासाठी डीपी दादा. डीपी दादा पण छान आहेत, म्हणजे ते सार्कॅस्टिकली ते पण आन्सर देतात, जिथं नडायचं असतं तिथं नडतायत. आणि त्यांचा एक चांगला पॉईंट आहे की ते त्यांच्या ग्रुपशी लॉयल आहेत. ते थोडे थोडे मस्त असा ग्रुपसाठी लढतात वगैरे, ग्रुपसाठी खेळतात, स्वतःची मतं मांडतात, भांडतात वगैरे, ते बघायला पण खूप मजा येते. आणि ते टास्क पण खूप छानरित्या पूर्ण करतात. म्हणून माझ्यासाठी डीपी दादा हे 5 रँकवर आहेत. आणि 6 रँकवर आहेत माझ्यासाठी निक्की. निक्की ना खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे. म्हणजे जरी ती असं थोडा रूल ब्रेक करत असेल ते तर तिचं चुकीचं आहे, त्यासाठी म्हणून मी तिला 6 रँकवर ठेवलंय की ह्या ज्या तिच्या चुका आहेत, ती रूल ब्रेक करते, कोणाचं ऐकत नाही, उगाचच कोणाशी भांडत राहते, त्यासाठी ती वाईट दिसते. पण ती ॲज अ प्लेअर म्हणून, ॲज अ इंडिव्हिज्युअल तिचा मत किंवा इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी म्हणून ती खूप स्ट्रॉंग आहेत. म्हणून निक्की माझ्यासाठी 6व्या नंबरवर आहे. 7व्या नंबरवर आहेत माझ्यासाठी अभिजित.
अभिजित आधी स्टार्टिंगला खूप छान खेळत होते, टीम बी मध्ये होते तेव्हा ते ग्रुपसाठी लढायचे, ते थोडेसे सॅक्रिफाईस करायचे आणि चांगला गेम होता त्यांचा. पण जेव्हापासून ते निक्की सोबत आले ते निक्कीला धरूनच असतात. म्हणजे निक्की जे बोलेल ते त्यांचं फायनल वर्ड. निक्की चुकली तरी ते तिला काय बोलत नाही, त्यांचं पर्सनल मत मांडत नाही आणि गप गप राहतात. काही फक्त सदस्यांनी जेव्हा बोलतील ना तेव्हा ते सदस्याची भांडणं जातात, बाकीचं ते दिसतच नाही घरात. फक्त जेव्हा निक्की ते पण निक्की बोलत असेल ना त्यांच्याशी तेव्हाच ते दिसतात घरात. म्हणून ह्याच कारणांमुळे अभिजित 7व्या रँकवर आहे. तर 8व्या रँकवर आहे अरबाज. अरबाज सुद्धा एक स्ट्रॉंग प्लेअर होता, पण होता तो म्हणजे तो ना आता सध्या पुरतो तो स्वतःच्या फक्त बॉडीचा यूज करतोय. म्हणजे जिथं बळ असेल, ज्या टास्कमध्ये बळ असेल तिथेच तो तो दाखवतो, जिथं माइंड असेल तो तो तिथं यूज करत नाही. किंवा आणि आता पण निक्की सोबत जेव्हा तो होता तेव्हा तो चांगला खेळत होता, म्हणजे ठीकठाक खेळत होता, माइंड यूज करायचा, टास्क पण चांगला खेळायचा. पण जेव्हापासून निक्की त्याच्यापासून दूर झालाय तो घरात फक्त रडताना दिसतो, बस रडताना आणि हसताना. बाकी अरबाजचा असा इंडिव्हिज्युअल गेम दिसत नाहीये, म्हणून मी त्याला सगळ्यात शेवटी 8 नंबरवर टाकले. आणि अरबाज 2 म्हणजे वैभव. वैभव माझ्यासाठी रँक नंबर 9th वर आहेत. वैभवचा पण गेम अजिबातच दिसत नाही. म्हणजे स्टार्टिंगच्या आठवड्यात तरी तो दिसायचा, भांडताना दिसायचा, निक्कीच्या साईडनं का होईना पण तो भांडताना दिसायचा. आता फक्त तो आवाज वाढवतो आणि शक्तीचा प्रयोग करतो बस. बाकी त्यांचा असा माइंडचा गेम आला की तो अरबाजवर डिपेंड असतो, अरबाजची सावळी त्याला म्हणतात ते बरोबरच आहे. त्याचा इंडिव्हिज्युअल असा गेम नाही, काही नाही, गप गप असतो आणि दिसत पण नाही तो आजकाल. म्हणून वैभव जो आहे तो माझ्यासाठी रँक नंबर 9 वर आहे. तर 10 नंबरवर आहेत सध्या असलेल्या घराच्या कॅप्टन म्हणजेच वर्षा. वर्षाताई ना थोड्या थोड्या दिसतात, जिथं कुठेतरी असेल ना तिथं मधीतच येऊन त्यांचं काहीतरी बोलणं असतं. बाकी त्या आठवड्यात किंवा टास्कमध्ये, म्हणजे कालच्या टास्कमध्ये त्यांनी चांगला गेम खेळला की त्यांनी नाणे वगैरे सेव्ह केले, पण ते सोडून त्यांचा असा काहीच गेम नाही. कुठेतरी मधीतच येणार बोलायला किंवा काहीतरी करायला येणार, ग्रुपच्या मागे बसून राहणार. वर्षाताईंचा पण मला आता इतका गेम दिसत नाही आणि कम्पॅरेटिव्हली त्या वीकच आहेत इतर सदस्यांपैकी, म्हणून त्या माझ्यासाठी 10व्या नंबरवर आहेत. आणि 11 नंबरवर आहेत माझ्यासाठी आपल्या सगळ्यांची लाडकी जान्हवी, जान्हवी the Killekar, जी सध्या जेलमध्ये आहेत. त्यांना बिग बॉसने बाहेर काढल्या. आता ती काय तमाशा करेल हे बघवणारच नाही मला, म्हणून मी तिला 11 नंबरवर टाकलेत. 11 का तिला घराच्या बाहेरच करा कोणीतरी. म्हणजे जे ती आधी टीम बी साठी करत होती, म्हणजे उलट बोलणं, उद्धट बोलणं, काहीतरी चीप लँग्वेज वापरणं, आता तेच ती निक्की बद्दल करते. म्हणजे ती जेलमध्ये राहून सुद्धा सुधारली नाही, ते पण तिने ती चीप लँग्वेज तशीच ठेवली. आता ती फक्त निक्की बद्दल वापरते, तिच्या बेस्ट फ्रेंड बद्दल. म्हणून जान्हवीचं पण तसंच गेम काय आहे नाही, फक्त ओरडायचं, काहीतरी लँग्वेज वापरायची आणि कोणाच्या तरी मागून खेळायचं बस. म्हणून माझ्यासाठी जान्हवी 11 नंबरवर आहे.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे 12 क्रमांकावर आहेत छोटा पुढारी, ज्यासाठी बिग बॉसने त्याला घेतलेला छोटा पुढारीला, म्हणजे काहीतरी तो नेता आहे तर काहीतरी बोलेल, पण तो नेता आता झालाय लो, तो काहीच बोलत नाहीये घरात, नाही दिसत आहे. आता त्यांना जोड्यात बांधलाय म्हणून पॅडी दादामुळे तो जरा दिसतोय तरी, आणि म्हणजे तो पण सेम असा चीप वागायला लागलाय. तो अरबाजवरच काय उलटा फिरकतोय, रूलच काय तोडतोय, स्वतः स्वतःच काहीतरी वागतोय आणि तो दिसतच नाही. आधी तरी बोलायचा, काहीतरी दिसायचा वगैरे, पण आता तो अजिबातच दिसत नाही. दुसरा कोण काहीतरी बोलेल त्याचाच हा रिपीट करेल आणि त्यांचाच ऐकेल आणि लोकांच्या मागे राहून खेळलं. त्याचा गेम पण मला पटत नाही, म्हणून तो माझ्यासाठी 12 क्रमांकावर आहे. तर अशी होती ह्या आठवड्यातली माझी रँकिंग. तुमच्या मते कोण कुठल्या रँकवर असावा असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.